कथाप्रेमींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कथा कादंबरी या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. दुष्ट कंस. पाच हजार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. भारतात तेव्हा लोकवस्ती खूप कमी असून जिकडे तिकडे मोठी मोठी जंगलं होती. जिथे लोकवस्ती असे तिथे लहान राज्य असे. मथुरा हे तेथील एक राज्य होते. यमुना नदीच्या काठी मथुरा वसलं आहे. मथुरेच्या राजाचं नाव उग्रसेन असे होते. उग्रसेन राजा नीतीने राज्य करून प्रजेचे कल्याण साधत असे. उग्रसेनेला एक मुलगा होता, त्याचे नाव कंस होते. कंस फार प पराक्रमी होता, परंतु तो खूप दुष्ट स्वभावाचा होता. त्याने स्वतःच्या वडिलांना प्रत्यक्ष उग्रसेनाला कैदेत टाकले व तो स्वतः मथुरेचा राजा झाला. सगळी प्रजा त्याच्या दुष्टपणामुळे त्रासली होती. कंसाला एक चुलत बहीण होती, तिचे नाव देवकी होते. तिचा विवाह एका वसुदेव नावाच्या गोप सरदाराबरोबर झाला होता. वसुदेव अतिशय सुस्वभावी व नीतीने वागणारा होता. कंसाला कोणीतरी सांगितले की देवकीच्या आठव्या पुत्राच्या हातून त्याचा मृत्यू होईल, तेव्हा वेळीच उपाय करून ठेव. ते ऐकताच कंसाला खूप राग आला व त्याने ताबडतोब वसुदेव देवकी यांना पकडून मथुरेतील एका वाड्यात कैद कैद करून ठेवले. कंसाने ठरविले की देवकीच्या सगळीच मुलं मारून टाकली म्हणजे आपल्याला शत्रू राहणार नाही. कंसाने लगेचच देवकीला आज्ञा केली, तुला होणारं प्रत्येक मूल जन्मल्याबरोबर माझ्या ताब्यात दे. जेथे वसुदेव व देवकी यांना ठेवले होते तेथे त्याने पहारा बसवला होता. वसुदेव हा गरीब स्वभावाचा असून त्याला बिचाऱ्याला उगीचच कैदेत राहावे लागले म्हणून सर्व लोकांना फार वाईट वाटले. पण दुष्ट कंसापुढे कोणाचे काहीही चालत नव्हते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.